नमस्कार, मी आहे पूजा आणि पूजाचं किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पार्ले जी बिस्किटपासून केक कसा बनवायचा आणि हा केक इतका सोपा आहे ना, तर सहजपणे कोणीही करू शकेल. तर चला आपण पूर्ण कृती बघून घेऊया आणि स्किप न करता माझा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर चला, तर इथे मी घेतलेला आहे 20वाला पार्ले जी बिस्किट पुडा. तर आपल्याला हा पूर्ण पुडा लागणार नाही, यात आपले 20वाल्या पुड्यामध्ये 3 पुडे निघतात. तर मी इथे 3 पुड्यांचाच वापर केला आहे आणि करणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी 2 पुडे असे मोकळे करून घेणार आहे. तर तुम्हाला जर इथे तुमच्या घरात लाईट नसेल किंवा मग मिक्सर नसेल तर तुम्ही हे बिस्किट असे दुधामध्ये एका वाटीमध्ये टाकून भिजत घालू शकता आणि मग ते वापरू शकता. तर मी इथे काय करणार आहे, तर बिस्किटांचे पावडर करून घेणार आहे. बिस्किटांची पावडर केली का ते आपल्याला वापरायचे आहे. तर इथे आमच्या स्वीटीला बिस्किटांचा वास आला आहे आणि तिला काही करून दमच पडत नव्हता, सारखी बिस्किट दे म्हणत होती. तर तिला आधी एक बिस्किट दिलं, खाऊ घातलं, तर ती डायरेक्ट किचनवरच येऊन बसली. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर असो, तर मी अशी सगळी पावडर करून घेतलेली आहे. तर अशी पावडर झाल्यानंतर आपण जो तिसरा पुडा होता तोही आपण यात पावडर करून घेणार आहे. तर तुम्हाला इथे पावडर चाळायची गरज पडणार नाही, कारण जे छोटे मोठे तुकडे असतात ना बिस्किटाचे, ते पूर्णपणे भिजून असे पूर्ण वितळले जातात, त्यामुळे चाळून घ्यायची काही गरज नाहीये. तर इथे मी पूर्ण 3 पुड्यांची पावडर करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर मी आता डायरेक्ट ते बाउलमध्ये पावडर ओतून घेणार आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला डायरेक्टली पावडर टाकून घ्यायची आहे आणि ती पावडरीत आपल्याला दूध टाकायचं आहे. तुम्ही होता होईल तेवढं दूध वापरलं केकसाठी तर तेवढं चांगलं असतं, म्हणजे दुधाने कसं चव जास्त येऊन जाते. तर इथे मी पाण्याचा वापर करणार नाही आहे. तर तुम्ही बघू शकता आपण कुकरमध्ये मीठ टाकून घेणार आहोत. मीठ आपल्याला जेवढा तळ झाकल तेवढं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला इथे पाणी टाकून कुकर लावायचा नाहीये, ते गरम होण्यासाठी ठेवलं आहे. आणि दुधात मी साखर मिक्स करून वितळून घेतलेली आहे आणि त्या मिश्रणात बिस्किटच्या आपल्याला असं टाकून घ्यायचे आहे आणि एका डायरेक्शनने आपल्याला असं मस्त फेटून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता बिस्किटचं बॅटर कसं तयार झालेलं आहे. तुम्हाला चमच्याने मी दाखवते, तुमच्या लक्षात येऊन जाईल. तर तुम्ही बघू शकता, तर याच्यात जे बबल्स राहिलेले आहेत तुम्ही बघू शकता ते थोड्या वेळात वितळून जाणार आहे. तर मी इथे घेतलेला आहे कुकरचा टीन, त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे तेल. तेल टाकून का घ्यायचं आहे की आपला जो बॅटर आहे तो केकचा खाली चिपकत नाही आणि आपला केक व्यवस्थित असा झाल्यानंतर व्यवस्थित निघतो. तर इथे तेल लावून घेतलं की आपल्याला त्यातच त्या तेलावरच आपल्याला थोडीशी पावडर टाकून घ्यायची आहे पिठाची. तर मी इथं गव्हाची पावडर टाकून घेणार आहे, म्हणजे गव्हाचं पीठ आपण टाकून घेणार आहोत. तर साधारण थोडं चमच्याभर आपल्याला पीठ टाकून असं सगळीकडून फिरून घ्यायचं आहे.
पीठ नाही टाकलं तर तुम्ही इथे बटर पेपर जर असेल तर बटर पेपर जरी लावला तरी चालू शकते. तर असं आपण पीठ सगळीकडून लावून असं व्यवस्थित असं फिरून घेणार आहे आणि जे उरलेलं पीठ आहे ना टीनमध्ये ते हातावर काढून घ्यायचं आहे, ते त्यातच ठेवायचं नाही. होता होईल तेवढं पीठ लागलं की बाकीचं पीठ काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने. तर हा केक खरंच खूप सोपा आहे. तुम्हाला जर केक खाऊशी वाटला तर असा बिस्किटचा केक तुम्ही नक्की करा. तर इथे मी टाकणार आहे व्हॅनिला इसेन्स. तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नसेल टाकायचं तर स्किप करा. मला व्हॅनिला इसेन्सची चव खूप आवडते, त्यामुळे मी इथे व्हॅनिला इसेन्स टाकलेला आहे अर्धा चम्मच. आणि व्हॅनिला इसेन्स टाकून आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि इथे आपल्याला इनो पण वापरायचा नाही आहे, इनो वापरायची इथे गरजच पडणार नाही. इथे मी खाता सोडा टाकला आहे अर्धा चम्मच. तर अर्धा चम्मच खाता सोडा टाकून 2 ड्रॉप पाण्याचे टाकून आपल्याला एकाच डायरेक्शनने फिरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने. तर बॅटर तुम्ही बघू शकता कुठेच आपले बबल्स राहिलेले नाहीये, म्हणजे बिस्किटचे जे तुकडे होते ते राहिलेले नाही. आपलं एकदम सिल्की बॅटर तयार झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता ते बॅटर आपल्याला सगळं त्या टीनमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि आपलं मीठ पण असं मस्त गरमागरम झालेलं आहे. तर हा टीन आपल्याला असा खाली टॅप करायचा आहे, का की त्याच्यावर जे छोटे छोटे बबल्स येतात, म्हणजे असे आपण एखादं बिस्किटच्या हात बुडावलं की त्यात कशी अशी बुडबुडी येते, अशा बुडबुड्या येतात. <laughs> मध्येच फोन आला होता, सॉरी. तर तुम्ही बघू शकता अशा बबल्स अशा वर येत आहे आणि फुटते आहे. तर ह्या बबल्स आपल्याला पूर्णपणे फोडून घ्यायच्या आहे, म्हणजे असा टॅप करायचा आहे आपला कुकरचा टीन. आणि आपलं मीठ जेव्हा गरम होतं ना त्यावर आपल्याला छोटीशी अशी रिंग टाकून घ्यायची आहे. रिंग म्हणजे असं तुम्ही जेव्हा केक बनवता त्याच्यासाठी तुम्ही जी रिंग वापरता ती रिंग किंवा मग प्लेट जरी असली तरी चालेल. तर याच्यावरून आपल्याला सजावटीसाठी टाकायचे आहे ड्रायफ्रूट. तुमच्याकडे जर त्रुटी फ्रुटी असेल तर अतिउत्तम आहे. तर मी इथे पिस्ता, काजू, बदाम असे यांचे तुकडे करून घेतलेले आहे आणि ते वरून सजावटीसाठी टाकून घेतले आहे. आणि कुकरमधलं मीठ पण व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. तर त्यामध्ये मी इथे छोटंसं झाकण टाकून घेणार आहे मिठामध्ये. आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाहीये ना केकमध्ये ना कुकरमध्ये. तर इथे ते झाकण टाकल्यानंतर आपल्याला हा जो टीन आहे ना कुकरचा तो असा व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. वाकडा तिकडा करायचा नाहीये, नाहीतर तुमच्या केकचा शेप पूर्णपणे बदलला जाईल. आणि झाकण लावून घ्यायचं आहे. तर अर्धा तास आपल्याला कमी गॅसवरच कुकरवर आपला केक करून घ्यायचा आहे. अर्धा तास आपल्याला खूप फुल गॅस करायचा नाहीये. तर अर्ध्या तासानंतर आपण गॅस टाकला आहे बंद करून. आता बघणार आहे आपलं केक कसा झाला आहे तो. तर आपल्याला केक कसा चेक करायचा आहे टूथपिकच्या काडीने. तर टूथपिकची जी काडी असते ना ती मधोमध केकच्या टाकायची आहे आणि टूथपिकच्या काडीला जर तुमचा केक पूर्णपणे चिटकला तर समजायचं का आपला केक अजून झालेला नाही आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपली टूथपिकची काडी मस्त क्लीन आली आहे आणि आपण तो टीन साईडला काढून घेतला आहे आणि मस्त थंड होऊन द्यायचा आहे आपला टीन. थंड झाल्यानंतरच आपल्याला केक साईडना सुरी फिरून घ्यायची आहे आणि मगच आपल्याला पुढची कृती करायची आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त थंड झालेला आहे आणि थंड झाला की आपल्याला असा टीन उलटा करून पाठीमागच्या साईडनं आपल्याला असा टॅप करून घ्यायचा आहे. तर पूर्णपणे असा केक आपला खाली आलेला आहे, तुम्ही बघू शकता मस्त. तर खरंच तोंडाला पाणी सुटलेलं आहे असा केक बघून, पुन्हा पुन्हा खावेसा वाटतो असा केक. तर खरंच तुम्ही ही रेसिपी खूप सोपी आहे, तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर कसा वाटला हा केकचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला जर इथे डेकोरेशन करायचं असेल तर तुम्ही अजून पण डेकोरेशन करू शकता. तर चला आपला फायनली केक तयार झालेला आहे. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा आणि लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. Thank you.